आणि आता खेडवासियांना सतर्क करणारी बातमी समोर आली आहे. खेड शहरात आता पुराचं पाणी भरायला सुरुवात झाली आहे. रविवारी सकाळपासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे अखेर रविवारी संध्याकाळी खेड शहरातील गांधी चौकात जगबुडी नदीचं पाणी भरायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून खेड तालुका प्रशासन, नगरपालिका यांनी नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे खेड शहरातील नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी आपापलं साहित्य सुरक्षित स्थळी हलवायला सुरुवात केली. तसेच संभाव्य पूरपरिस्थितीची पाहणी देखील खेड तालुका प्रशासनाच्या वतीने तसेच एन डी आर एफच्या टीम सहित करण्यात आली. त्यामुळे खेड शहरातील नागरिकांनी निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीला घाबरून न जाता प्रशासनावरती विश्वास ठेवावा आणि या पूर परिस्थितीचा सामना करावा असं आवाहन करण्यात आले. खेड तालुका प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन टीम ही आपल्यासाठी सज्ज असून निर्माण होणाऱ्या आपत्तीपासून खेड शहरवासियांना यामुळे नक्कीच दिलासा मिळणार आहे असं देखील सूचित करण्यात आलंय. रविवारी सकाळपासून संततधारपणे कोसळणाऱ्या पावसाचा जोर हा कायमच होता. जगबुडी नदी ही रविवारी सकाळीच धोका पातळीच्या वर वाहत होती. त्यामुळे प्रशासनाकडून रविवारी दिवसभर शहरवासियांना सतर्कतेच्या सूचना सोशल मीडिया तसेच भोंगे वाजवून देण्यात येत होत्या.